You can see there is a train station. It's called Interlaken West. This is the front view of our hotel. वेगवेगळ्या कलरचे छत्र लटकवलेत. आज सुट्टी आहे जर्मनीमध्ये. शुक्रवार, शनिवार, रविवार प्लॅन केलेलं बाहेर जायचं. तर कुठे जायचं होतं? Switzerland. गाडी घेऊन जायची होती, पण विचार केला की ट्रॅफिक असेल, कारण की आता सेंट्रल Europe मध्ये सगळीकडे हॉलिडे सीझन आहे, म्हणजे सुट्ट्या चालू आहेत मुलांच्या आणि सगळ्या पालकांच्या. आम्ही ट्रेन घ्यायचं ठरवलं. म्युनिकवरनं हाफ बानॉफवरनं ट्रेन घेतली ती झुरिक हाफ बानॉफ म्हणजे Switzerland. आणि Switzerland हून आम्हाला चेंज करायचं होते दुसरी ट्रेन टू Interlaken. पण डच बान स्विस बॉर्डर चेंज केल्यानंतर काही नोटिफिकेशन नव्हतं आणि ऑलरेडी जर्मनीमध्येच लेट झालेली ट्रेन. त्यामुळे आम्ही पोहोचलो तर आम्ही चार मिनटाच्या फरकाने ती ट्रेन आहे ती आमची मिस झाली. मग आम्ही स्वित्झर्ल स्विसच्या तिकीट विंडोकडे गेलो आणि विचारलं, आता मला नवीन तिकीट घ्यायला पाहिजे का, कारण की मी तिकीट डच बान म्हणजे जर्मन रेल्वे व साईटवरनं घेतलेली. पण लकीली त्यांनी सांगितलं की काही गरज नाही, सेम तिकीट चालेल. आता आम्ही Switzerland च्या ट्रेनमध्ये आहोत. बघा कशी दिसते ती. हे आम्ही वरच्या मजल्यावरती आहोत. तर आता आम्ही बर्नला पोचू आणि दुसरी ट्रेन पकडू. चार मिनटाचा चेंज ओव्हर आहे, पण होपफुली स्विस ट्रेन नेहमी टाईमवर जाते, त्यामुळे आम्ही चेंज करू दो दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरनं चार नंबरच्या प्लॅटफॉर्म. आणि या धकाधकीमध्ये म्युनिक ते Switzerland हा वन अप आम्ही रेकॉर्ड नाही करू शकलो. मी आता बाहेरचं दाखवतो कसं दिसतंय ते. तर मी सांगितलं की आम्हाला चार मिनटात दुसरी ट्रेन पकडायची होती, रिजनल ट्रेन. त्यामुळे आम्ही धावत धावत गेलो, कारण की त्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती होती. तिथून ती रिजनल ट्रेन पकडली आणि आम्ही परत वरच्या माळ्यावरती आलो ट्रेनच्या. आणि तिथून हे बघतोय आम्ही आता इंटरलाकनच्या डायरेक्शनला चाललो आहे, Interlaken ओस्ट डायरेक्शन.
As I said that we have to take the next train very fast. So we have to run and catch another train. Now we are in the another train going towards Interlaken Ost. Ost means east. So you can see the view from outside Interlaken train. It looks small, small cities in between, like a Thun, Spiez, like kind of.
So we are at the railway station.
आमचं हॉटेल जवळच आहे रेल्वे स्टेशन. आम्ही उतरलो Interlaken वेस्ट, तिथून जवळच आहे, चालत चाललो आहे. आणि हे बघा मध्ये मध्ये काय दिसते ते. So this is on the way to our hotel. We are walking and you can see that there are paragliders or the people like who are like this parasailing from the mountain, and there are a lot of them, lot. भरपूर आहेत. आणि हे बघा मध्ये मध्ये कशा लहान लहान नद्या दिसतात.
This is the front view of our hotel. गुलाबाची फुलं लावले, rose, Swiss cow. And what you see from the well your room, directly this mountain view. आता आम्ही आलो इथे नॉय हाऊस म्हणून. So this place called Neuhaus for swimming, but you can see that here mountain, and they also do the paragliding, paragliding from there. हे बघा, ही पॅराशूट सारखंच असतं पण वेगळ्या प्रकारचं. माणसांना पण घेऊन जातात किंवा ते सिंगल पण करतात. हे बघा एरिया कसा आहे, किती डोंगर आहेत ते बघा. There's a lot of mountains here. Of course, Swiss is famous for mountain. You can see there is some restaurant. बघा तिकडे रेस्टॉरंट दिसतंय का? आता हे जवळ वाटतंय पण बघा एवढ्या वर आहे ते बघा. रेस्टॉरंट किंवा घर असेल का माहिती नाही, पण बहुतेक रेस्टॉरंट असेल किंवा हॉटेल पण असू शकतं. You can see the swimming area. मोठं आहे लेक, केवढं माउंटन आहे बघा.
हे बघा कसं दिसतंय ते, एकदम नजारा संध्याकाळी अजून छान. मध्ये पाऊस आलेला त्यामुळे थांबायला लागलं. It was raining. आणि जे समोर दिसतंय ना, you see that, so you can take a boat ride from there. It goes, I don't know from where to where, we have to go and check. इकडनं बोट राईड तुम्हाला या लेकमधनं घेऊन जाईल. एक थून म्हणून आहे त्या सिटीची बघितलेली, म्हणजे इथून बहुतेक दोन स्टेशन झुरिक डायरेक्शनला जाताना. Here is also people can swim, look like. इथे माणसं स्विमिंग पण करू शकतात. एवढं खोल नाही आहे. आणि इथे आहे ना ती बोट येते, दिसत नाही आता येणारी बोट, पण इथे तुम्ही बोट घेऊ शकता. आणि स्टॉप आहे नॉय हाऊस, इथे बोट येते. So you can take a boat from here. Thunersee, Lake Thun. This is the front view of our hotel. गुलाबाची फुलं लावले, rose, Swiss cow. And what you see from the well, your room, directly this mountain view.
So this is how it looks from our hotel window. आमचं हॉटेलचा रूम रोड साईडला आहे, त्यामुळे आम्हाला हॉटेलच्या खिडकीतून इथून दिसतंय बघा तो समोर माउंटेन. बहुतेक जंगफ्राव आहे. That might be Jungfrau because it looks snow, so this might be one of the tallest mountain. And this this is kind of a one view from the road. You can see people are walking. I saw a lot of people stopping and taking the photos of our hotel garden because there is a lot of roses and all. You can see the train is coming and there is a railway station. Uh, the name is Interlaken West, where we got down in the uh, afternoon when we came. The train station दिसतंय ना, ट्रेन आता आत आली आहे ती, ते ती ती तिथे आम्ही उतरलो दुपारी आणि त्या स्टेशनचं नाव आहे Interlaken ओ वेस्ट. आणि तिथून आम्ही चालत आलो हॉटेलला. आता संध्याकाळी बाहेर आलो आहे जेवण्यासाठी. जेवल्यानंतर जरा शतपावली म्हणून व्ह्यू बघतोय संध्याकाळी कसं दिसतं. आणि बघा तुम्हाला कसं दिसतंय समोर तो जंगफ्राव, बहुतेक जंगफ्रावच असणार तो, कारण की उंच आहे आणि Snow आहे म्हणजे बहुतेक वन ऑफ that जंगफ्राव, आयगर, मुंच मुंच त्याच्यापैकी कुठलं असेल, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. पण कसा व्ह्यू दिसतोय बघा शहरातून पण चालताना पण असं सगळीकडे मोठे मोठे डोंगर. स्वच्छताच चांगली आहे इथे. एक गोष्टी मी बघितली, एवढे टुरिस्ट आहेत, टुरिस्ट पण कचरा टाकत नाही इंडियातले असून सुद्धा आणि बाहेरचे. सो ही ट्रेन जाते ना ती Interlaken ओस्ट स्टेशनला आणि बहुतेक तिकडे संपणार असेल, कारण की ते रिजनल ट्रेन वाटते मला. I think the train is going direction to Interlaken Ost आणि बहुतेक ती तिथेच संपेल, कारण की रिजनल ट्रेन वाटते Switzerland ची. I can see here is one of the posh hotel, possibly. Looks like a four star and multi-storage. Uh, so could be good hotel because it's next to that uh, river. हे समोर दिसतं हॉटेल ना, ते चार स्टार म्हणजे चांगलं हॉटेल दिसतंय. आणि बघा नदीच्या बाजूला पाणी कसं स्वच्छ दिसतंय ना. रस्त्यावर बघा घाण नाही अजिबात. एक मिनिट हा, बहुतेक घोडागाडी येते. काय काय लोक घोडागाडीतून इथून संध्याकाळी ट्रॅव्हल हे करतात, फिरायला जातात. हां, घोडागाडी आली. तर इथे तुम्ही घोडागाडीने पण फिरू शकता.
You can see this is the bridge, old bridge, wooden bridge. They also kept it as a souvenir for memories. And I was talking that hotel, it's a four-star hotel. You can see the four star.
Nice to be next to the river, flowing river. Seems like a canal because it's dark. Let me zoom. Zoom करून बघूया. हा, हे बघा, कॅनल आहे बहुतेक ते. पाणी अडवलेलं दिसतंय ना, ते लोक चालतात. बघू आता जातून ब बघता येईल का. So there is umbrella festival here. छत्र्यांचं जत्रा आहे. हे बघा, हे आहे. वेगवेगळ्या कलरच्या छत्र्या लटकवल्यात. प्रदर्शन सारखं आहे. It's kind of exhibition, you can say. It's huge. So now our hotel at night, you can see. संपायच्या आधी तुम्हाला एक दाखवतो उद्याचं प्लॅन काय. उद्या जाणार आहोत आम्ही शिलथॉन डोंगरावरती. इथे पीस ग्लोरिया म्हणून हॉटेल आहे. तुम्ही जेम्स बॉन्ड जुना पिक्चर बघितला असेल तर तिथे त्याचं फिल्मिंग झालेलं होतं, ते तुम्हाला बघेल. आणि किती बघा, दोन हजार नऊशे सत्तर मीटरवरती वर जाणार आहोत. So tomorrow our plan is to go to Schilthorn and go to the Piz Gloria Hotel, go up to the two thousand nine hundred seventy meter with three cable car up, and then we will see the view. This is a Piz Gloria Hotel. हे जे आहे ना पीस ग्लोरिया हॉटेल आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यामुळे दिसत नाही. पण जेम्स बॉन्डची जुना पिक्चर बघा तुम्ही, उद्याच्या भागात कळेल कुठला पिक्चर होता तो. ज्यांना माहिती आहे जेम्स बॉन्ड मूवीज फॉलो करतात ते ना. So you will see tomorrow which James Bond movie has been filmed here. So, and those who are interested or knows about James Bond movies, you will come to know. So we will go up with the three cable car for sure. And while coming back, we will decide which route, same route to come down with the same three cable car, or we take the different route. But we will, uh, uh, go up there and I will show you tomorrow how it's our journey went. And, uh, so you will get the idea. It's a little bit, uh, like a lot changes, two, three changes, but you will see tomorrow. It's not so difficult. So stay tuned and uh, let's meet tomorrow.